जय जिजाऊ जयघोषाने दुमदुमले मातृतीर्थ. राजमाता जिजाऊ यांचा 427वा जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, मंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते महापूजा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांचा 427व्या जयंतीनिमित्त सिंदखेड राजा येथील जन्मस्थळी राजमाता जिजाऊ जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी केंद्रीय आयुष, आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते सूर्योदयावेळी शासकीय महापूजा करण्यात आली. पुरातत्व विभाग नागपूर, सिंदखेड राजा नगर परिषद आणि मराठा सेवा संघाच्या वतीने आयोजित राजमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, खासदार सुप्रिया सुळे, आमदार सिद्धार्थ खरात, आमदार मनोज कायंदे, लखुजीराजे जाधव यांचे वंशज शिवाजी जाधव, माजी आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, शशिकांत खेडेकर, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, अप्पर जिल्हाधिकारी सदाशिव शेलार, उपविभागीय अधिकारी संजय खडसे, तहसीलदार मुख्याधिकारी यांनी राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळाचे दर्शन घेऊन अभिवादन केले. दरम्यान बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी राजमाता जिजाऊ यांचे दर्शन घेतले व जिजाऊ जयंतीनिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या. तसेच सिंदखेड राजा येथील जिजाऊ सृष्टी व राजवाडा येथील विकास कामासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल असे आश्वासनही त्यांनी आमच्या JJS Marathi न्यूजशी बोलताना दिले. यावेळी राजमाता जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्यामध्ये लाखो जिजाऊ प्रेमींनी गर्दी केली होती. सोहळ्यानिमित्त राजमाता जिजाऊंचे जन्मस्थळ असलेल्या लखोजीराजे जाधव यांच्या राजवाड्याची आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांच्या माळांनी सजावट करण्यात आली होती.
जिजाऊ महोत्सवाच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. त्याचबरोबरीने इथे सिंदखेड राजा आणि त्याच्या इथे परिसरामध्ये सर्व अत्यंत उत्साहाचं इथे वातावरण असून मागच्या 3 दिवसापासून शासनाचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील आपण इथे आयोजित केले आहेत. जिजाऊ गाथा या नावाचा कार्यक्रम देखील आपण इथं साजरा केला आणि त्याला उत्कृष्ट प्रतिसाद सर्व नागरिकांच्याकडून प्राप्त झाला. आज सकाळीपासून देखील इथे जन्मोत्सवाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला आणि इथं मोठ्या संख्येने नागरिक दर्शनाला देखील आलेले आहेत. हा परिसर अत्यंत चांगल्या पद्धतीने विकसित करण्यात येत आहे. वाड्याची मोठ्या प्रमाणावरती डागडुजी, दुरुस्ती, इथे पथदिवे आणि अन्य मोठी कामे इथे झालेली आहेत, होत आहेत. नजीकच्या कालावधीमध्ये लगेचच आता पुढच्या महिन्यापासून इथे एक्सकॅव्हेशनचं देखील काम आता हाती घेण्यात येणार आहे, जेणेकरून काही पुरातन वस्तू वगैरे असतील तर त्याचा देखील इथं शोध घेऊन त्याचं जतन संवर्धन करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आणि सिंदखेड राजा विकास आराखड्यासाठी देखील याच्या माध्यमातून विशेष निधी देखील उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे. आत्तापर्यंत मोठ्या प्रमाणावरती पर्यटन विभाग, सांस्कृतिक कार्य, त्याचबरोबर जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून देखील मोठा खर्च आपण इथे केलेला आहे आणि जिजाऊ सृष्टीच्या इथे देखील आपण मोठ्या प्रमाणावरती विविध सोयीसुविधा इथे येणाऱ्या नागरिकांच्यासाठी आपण उपलब्ध करून देत आहोत.